होऊनी दाही दिशातून येते जातुनी. गजावरती स्वार होऊन दाही दिशातून येते जातून पुण्य माऊली या विश्वाची आम्हा दर्शन दे. पुण्य माऊली या विश्वाची आम्हा दर्शन दे. आई जगदंबे धावून ये, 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 आई जगदंबे धावून ये.
वरम गृही, वरम गृही, वरम गृही. हे माझ्या सद्भक्तांनो, ही भावई माता तुमच्या सर्व पाठशी घे. इच्छा पूर्ण होईल, इच्छा पूर्ण होईल, इच्छा पूर्ण होईल असा शुभानी मंगलतरेचा आशीर्वाद आहे माझा. ज्या विश्वाच्या महामायेनं या विश्वाची निर्मिती केली, स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ अशा प्रकारची तीन ताल निर्माण करून या तीन तालांचा सांभाळ ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रय देवतांपाशी दिला गेला. त्याचवेळी त्रय देवतांना प्रश्न निर्माण झाला, या विश्वाचा सांभाळ आम्ही करतोय, या विश्वाचा संसार रूपी आम्ही सांभाळतोय, मग आमच्या संसाराचं काय? त्याचवेळी विश्वाच्या महामायेनं आपल्या स्वतःच्या तत्वानं तीन शक्ती निर्माण केल्या, सती, सावित्री आणि लक्ष्मी. या तीन तत्वाच्या तीन स्त्रिया ज्यावेळी निर्माण झाल्या, त्या तीन स्त्रियांसमेत विश्वाच्या त्रय देवतांनी या विश्वाचा सांभाळ केला. त्याचवेळी अनेक अनेक धर्म, अनेक तत्व निर्माण झाले. प्रत्येक तत्वातून कर्म निर्माण झालं. कर्माचा विस्तार या विश्वाच्या ठिकाणी ज्यावेळी फैलावू लागला, त्यावेळी अनेक देवदेवतांची निर्मिती झाली. विश्वातील प्रत्येक कर्म हा प्रत्येक देवतेच्या हाती दिला गेला. न्याय, नीती, धर्माप्रमाणे प्रत्येक देवाने प्रत्येक विश्वातील कर्म सांभाळण्याचं तत्व निर्माण केलं. त्याचवेळी प्रत्येक देवाने प्रत्येक देवतेला सहाय्य करावं हा न्याय, नीती आणि धर्म आचरून दिला गेला. त्या दिवसापासून या विश्वाचा रागात न्याय, नीती, धर्माप्रमाणे चालू लागला. पण एक दिवस दुर्वास महामुनींचं आगमन स्वर्ग साम्राज्याच्या ठिकाणी झालं. शिल्लक अशा कारणावरून दुर्वास महामुनींना क्रोधाग्नी निर्माण झाला आणि त्या रागाच्या भरात दुर्वास महामुनींनी देवतांना शाप दिला.
देव हो, तुमच्या पाशी असणारी सारी संपत्ती या क्षीरसागराच्या ठिकाणी जाऊन पडेल. देवतांना दिलेल्या शापाप्रमाणे सारी संपत्ती देवतांची क्षीरसागरी जाऊन पडली. त्याचवेळी देवानी दानवाने एकत्र येऊन सागरांचं मंथन केलं. 14 रत्न मिळवली. त्या 14 रत्नातील धनलक्ष्मी धनाचा कलश घेऊन या विश्वासाठी प्रगट झाली. ती ज्यावेळी विश्वासाठी धनाचा कलश घेऊन प्रगट झाली त्यावेळी त्या 14 रत्नातील एक रत्न म्हणजे ऐरावत. या ऐरावतानं या धनलक्ष्मीवर पुष्पवृष्टी निर्माण केली आणि या धनलक्ष्मीला शुभ्रशा पांढऱ्या हत्तीवर बसवून विश्वाची भ्रमंती घडवून आणली. त्यावेळी या विश्वाच्या लक्ष्मीला गजलक्ष्मी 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 या तत्वाने ओळखलं गेलं. त्या गजलक्ष्मीचं व्रत या विश्वाच्या ठाई असणारा प्रत्येक देव दानव मानवाने केलं आणि म्हणत या कौंडिण्यपुराच्या ठिकाणी वास्तव्य करणारा राजकर्ता, त्या राजकर्त्यानं या गजलक्ष्मीचं व्रत केलं. म्हणूनच ही गजलक्ष्मी त्याच्यावर प्रसन्न झाली. सात्विक भावनेनं शुद्ध अंतःकरणानं सात्विक वृत्तीनं केलेल्या भक्तीमुळे भावई माता भावई माता भावई माता म्हणून या कौंडिण्यपुराच्या ठिकाणी मी स्थिरावले खरे. पण विश्वाच्या महामायेच्या मुखाचे शब्द आहे, ज्या ज्यावेळी या विश्वाला गालबोट लागेल त्या त्यावेळी या त्रय शक्तीनं या विश्वाचं रक्षण करायला हवं. आणि ते मातेच्या मुखातील वचनाचे शब्द आहेत आणि ते शब्द कोणत्या प्रकारचे असतील तर ते एकच आहे, विश्वजननी नटले मी विश्वजननी नटले मी अवतरले मी या जगी, अवतरले मी या जगी, अवतरले मी या जगी, विश्वजननी नटले मी विश्वजननी विश्वजननी नटले मी अवतरले मी या जगी, अवतरले मी या जगी, अवतरले मी या जगी. धर्म कार्य ग्लानी येता, धर्म कार्य धर्म कार्य धर्म कार्य ग्लानी येता, नाशतयाचा करीन मी, नाशतयाचा, नाशतयाचा, नाशतयाचा करीन मी विश्वजन करेन मी. विश्वजननी, विश्वजननी, विश्वजननी करेन मी. अवतरले मी या जगी, अवतरले मी या जगी, अवतरले मी. या.